नवीन वर्षाची सुरुवात झालीच जा आहे आणि या नवीन वर्षाच्या सुरुवातीला सर्वात अगोदर येणारा सण म्हणजे मकर संक्रांत मकर संक्रांत हा सण सं जानेवारी महिन्यात चौदा किंवा पंधरा जानेवारी या दिवशी असतो हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांत हा सण सं फार विशेष असतो भारतामध्ये साजरा केला जाणारा मकर संक्रांत हा सण सं विविध राज्यांमध्ये विविध नावाने ओळखला जातो आणि साजराही केला जातो दोन या वर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन या दिवशी सोमवारी होणार आहे बारा राशींना फेरी मारून आल्यानंतर मकर राशीत प्रवेश करण्यासाठी पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी तयार असतात जेव्हा सूर्य देवता मकर राशीमध्ये प्रवेश करतात त्या दिवशी मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो मकर संक्रांती शुभ मुहूर्त मकर संक्रांती हा सण संपूर्ण भारतभर विविध परंपरा सह साजरा के केला जाणारा सण आहे आणि मुहूर्ताच्या वेळा या उत्सवा विधींसाठी विशिष्ट असू शकतात जसे की नद्यांमध्ये पवित्र स्नान करणे पूजा करणे किंवा इतर धार्मिक समारंभ हे आपण आपल्या जवळच्या पुजारींना विचारूनच करावे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार ला सूर्य धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करणार रा आहे आणि ही वेळ खूपच लाभदायक आणि शुभकाळ आहे असे मानले जाते यावेळेस जर तुम्ही हे पाच उपाय केले तर तुमच्या घरात नांदेल सूर्य सूर्यदेवता उत्तरायण करतात त्यावेळेपासून शुभकाळ असे मानले जाते मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य देवतेची पूजा करावी सूर्य देवतेची पूजा करताना फूल कोरे वस्त्र लाल रंगाचे फूल सुपारी गहू अक्षदा पाणी आणि पंचामृती सूर्यदेवाला अर्पण करावे अर्पण करून सूर्य देवताची पूजा करावी विशेष म्हणजे या दिवशी देवाला अर्घ्य अर्पण करण्यास अधिक महत्व आहे असे केल्यास घरामध्ये सुख समृद्धी शांतता बर सूर्य देवाला तिळ अर्पण करावे जर आपल्याकडे काळे असेल तर अर्पण करताना ओम गृनी सूर्याय नम या मंत्राचा उच्चार करावा असे केल्यास सूर्य देवता प्रभावित होऊन तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल सूर्य मंत्र हा हिंदू सौर देवता सूर्य यांना समर्पित मंत्राचा

अर्थ ओम आपण सूर्याचे ध्यान करूया तेजस्वी आमचे मन प्रबुद्ध सूर्य आम्हाला मार्गदर्शन करो सूर्य गायत्री मंत्राचा भक्ती आणि प्रामाणिकपणाने जप केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते मानसिक स्पष्टता वाढते आणि सर्वांगीण कल्याण होते असे मानले जाते या व्यतिरिक्त भगवान सूर्याला समर्पित इतर मंत्र स्तोत्रे आहेत ज्यांचे तुम्ही पठण करून भगवान सूर्यदेवाला प्रभावित करू शकता पवित्र नद्यांमध्ये स्नान करा मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे याला विशेष महत्व आहे बरेच लोक नद्यांमध्ये स्नान करून पाप नष्ट करतात या दिवशी तुम्ही आपल्या आजूबाजूच्या पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान नक्की करा यामुळे तुम्हाला चांगले आरोग्य लाभेल दान पुण्य करणे मकर संक्रांतीच्या दिवशी लोक विशिष्ट ठिकाणी जाऊन दान करत असतात आपल्या आजूबाजूच्या गरजू व्यक्तींना गोरगरिबांना दान केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला आपल्याला मिळतो आणि यामुळे वर्षभरात यश आणि चांगले सुदृढ आरोग्य लाभते गोरगरिबांना मंदिरामध्ये किंवा ज्या ठिकाणी गरजू व्यक्ती असतील अशा ठिकाणी जाऊन अन्नधान्य तुमच्याकडून जे काही शक्य असेल ते दान पुण्य करावे दान पुण्य करणे मकर संक्रांतीला याचे विशिष्ट महत्व हो आहे काळे तीळ पाण्यात टाकून आंघोळ करणे मकर संक्रांतीच्या दिवशी एक तांब्याचा तांब्या घ्या त्यामध्ये गंगाजल मिश्र करून पाणी घ्या आता त्यामध्ये काळे तीळ चमच्यावर टाकून घ्या आणि त्या पाण्याने आंघोळ करा असे केल्याने शनिदेव आणि सूर्यदेव या दोघा देवांची कृपा आपल्यावर होते यामुळे आपल्याला सुदृढ आरोग्य लाभते खिचडी आणि तीळ मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करा स्नान केल्यानंतर स्वच्छ आणि नवीन वस्त्र परिधान करा वस्त्र परिधान केल्यानंतर सूर्यदेवाची पूजा अर्चना करा सूर्यदेवाची पूजा करताना ओम सूर्याय नम या मंत्राचा उच्चार करा हे सर्व झाल्यानंतर गोरगरिबांमध्ये खिचडी आणि काळे तीळ किंवा पांढरी तीळ दान करा काळ्या तीरपासून बनवलेल्या वस्तू व खिचडी दान करा असे केल्यास शनिदेव व सूर्यदेव हे आपल्यावर प्रभावित होतील आणि त्यांची कृपा व आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आए, संक्रांती हो संक्रांती मकर संक्रांती महत्व मकर संक्रांतीला हिंदू संस्कृतीत खूप महत्व आहे आणि विविध कारणांसाठी साजरी केली जाते मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याचे सूर्याचे संक्रमण संक्रमण होते मकर मकर संक्रांतीला राशीत दर्शवते हिवाळ्यातील संक्रांती समाप्ती आणि सूर्य उत्तरेकडे सरकताना दीर्घ दिवसांची सुरुवात दर्शवते मकर संक्रांतीला कापणी सण म्हणून सुद्धा साजरा केला जातो जो यशस्वी कापणी आणि भरपूर पिकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो हिवाळ्यातील कापणीने आणलेली समृद्धी आणि शेतकऱ्यांचे कष्ट साजरी करण्याचा सा हा काळ असतो हा सण भारतातील विविध राज्यांमध्ये विविध नावांनी आणि परंपरांनी साजरा केला जातो प्रत्येक प्रदेशाची मकर संक्रांती पाळण्याची विशिष्ट पद्धत आहे देशाची सांस्कृतिक विविधता दर्शवते मकर संक्रांतीच्या वेळी पतंग उडवणे ही एक लोकप्रिय परंपरा आहे विशेषतः गुजरात आणि राजस्थान सारख्या राज्यांमध्ये आकाशातील रंगीबेरंगी पतंग सणाच्या आनंदाचे आणि दीर्घ दिवसांच्या आगमनाचे प्रतीक आहेत मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करण्यात येते असे केल्यास पापमुक्त होते अशी मान्यता आहे मकर संक्रांती हा निसर्ग शेती आणि बदलत्या ऋतूंचा उत्सव आहे संक्रांत किती तारखेला आहे दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्यदेव धनुराशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतील या दिवशी मकर संक्रांती हा सण साजरा करण्यात येईल मकर जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवार या दिवशी आहे सोप्या शब्दात संक्रांती म्हणजे काय सोप्या शब्दामध्ये सांगायचे झाले तर सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करणे म्हणजे संक्रांती होय त्यामध्ये मकर संक्रांती या सणाला विशिष्ट महत्व आहे या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात म्हणजे मकर संक्रांती होय त्यामध्ये मकर संक्रांती असनाला विशिष्ट महत्व आहे या दिवशी सूर्य देवता धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात म्हणजे मकर संक्रांती मकर संक्रांती पौराणिक कथा महाभारत युद्धाचे महान योद्धा आणि कौरवांच्या सैन्याचे सेनापती गंगापुत्र भीष्म पितामह यांना अर्जुनाचे बाण लागल्यावर या दिवसाचे महत्व जाणून आपल्या मृत्यूसाठी त्यांनी या दिवसाची निवड केली होती भीष्मांना माहीत होते की सूर्य दक्षिणायन झाल्यावर माणसाला मोक्षाची प्राप्ती होत नाही आणि माणसाला मृत्यू लोकात पुन्हा जन्म घ्यावा लागतो महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा सूर्य उत्तरायण झाले तेव्हा भीष्म पितामहने आपले प्राण सोडले कथा दुसरी धार्मिक मान्यतेनुसार संक्रांतीच्या दिवशी आई गंगा स्वर्गातून राजा भागीरथाच्या मागे मागे मुनी कपिल यांच्या आश्रमातून होत गंगासागर मध्ये पोहोचली पृथ्वीवर अवतरण झाल्यावर राजा भागीरथ यांनी गंगेच्या पवित्र पाण्याने आपल्या पूर्वजांचे तर्पण केले होते या दिवशी गंगासागर येथे नदीच्या काठी भव्य मेळाव्याचे आयोजन केले जाते कथा तिसरी आई यशोदाने अपत्य प्राप्तीसाठी याच दिवशी उपवास केले होते या दिवशी बायका तिळ आणि गूळ इतर बायकांना वाटतात असं म्हणतात की तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूपासून झाली होती म्हणून याचा प्रयोग पापाने मुक्त करतो तिळाचा वापर केल्याने शरीर निरोगी राहते आणि शरीरात उष्णता राहते अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी मंगलम चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉनला जरूर प्रेस करा